लोकसभा निवडणुकीचा मतदानाचा दिवस जवळ येत आहे तसतसा निवडणुकीला अधिक रंग चढतो आहे. प्रचाराच्या निमित्ताने आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडायला सुरुवात झाली आहे. निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात येतो आहे तोच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. व्हॉट्सॲपवर व्हायरल झालेल्या मेसेजवरून थेट स्वाभिमानी ने कारवाईची मागणी केली आहे. व्हॉट्सॲपवर भ्रष्टाचाराचा खोटा मजकूर पसरवून राजकीय हेतूने बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे. अप्पा ग्रुप जयसिंगपूर या व्हॉट्सॲप ग्रुपवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दोनशे एकर जमीन खरेदी करून भ्रष्टाचार केला, अशा आशयाचा खोटा मजकूर पसरवून राजकीय हेतूने बदनामी केली जात आहे, असे स्वाभिमानी कडून निवेदन निवडणूक अधिकाऱ्याला देण्यात आले आहे. रोहित पाटील याने व्हॉट्सॲप ग्रुपवरून खोटी माहिती पसरवली आहे. वास्तविक राजू शेट्टी यांची मांडुकली येथे साडेआठ एकर जमीन असून ही माहिती राजू शेट्टी यांनी गत लोकसभा निवडणूक शपथपत्रात दिलेली होती. असे असताना इतर शेतकऱ्यांची नावे घालून शेट्टी यांनी दोनशे एकर जमीन घेऊन भ्रष्टाचार केला, असे नमूद करून सर्वत्र खोटी माहिती पसरवली जात आहे. या प्रकरणाची दखल घेऊन संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.